मनातले विचार कागदावर लिहिण्याचे कोणकोणते फायदे असू शकतात? आपण सगळेच काही वेळा अस्वस्थ होतो, विचारांनी ग्रासलेले असतो, डोक्यात विचारांची गर्दी झालेली असते. हे विचार कधी भीतीदायक असतात, कधी निराशाजनक, कधी गोंधळलेले, कधी खूपच उत्साही. पण या सगळ्यांना जर दिशा द्यायची असेल तर एक अतिशय प्रभावी साधन आपल्या हातात आहे, लिहिणे. म्हणजेच मनातले विचार कागदावर उतरवणे. हे ऐकायला खूप साधं वाटतं, पण मानसशास्त्रीयदृष्ट्या याचे अनेक फायदे आहेत. मानसिक आरोग्यासाठी, आत्मनिरीक्षणासाठी, भावनिक संतुलनासाठी आणि आत्मविकासासाठी लिहिणे हे एक महत्त्वाचे टूल आहे. या लेखात आपण या साध्या पण प्रभावी सवयीच्या खोलात जाऊन मानसशास्त्रीय फायदे समजून घेणार आहोत. नंबर 1, मानसिक स्पष्टता वाढते. विचार कागदावर उतरवले की विचार पक्के होतात, ते अस्पष्टतेच्या धोक्यात हरवत नाहीत. अमेरिकन मानसशास्त्रज्ञ डॉक्टर जेम्स पेनीबेकर यांच्या संशोधनानुसार विचार आणि भावना लिहिल्याने मेंदू त्या गोष्टींवर व्यवस्थित प्रक्रिया करू लागतो. उदाहरणार्थ, एखादी घटना तुमचं मन खालावते, पण तुम्ही तिला शब्दात मांडायला लागलात की तिचं स्वरूप स्पष्ट होतं. ती भावना नुसती मनात घोळत राहण्याऐवजी लेखनाद्वारे व्यवस्थित रचना घेते आणि त्यामुळे त्या भावना हाताळणे सोपे जाते. नंबर 2, नकारात्मक भावनांवर प्रक्रिया करण्यास मदत करते. एखादी नकारात्मक घटना घडली की मनात राग, दुःख, निराशा, अपराधीपणा या सगळ्या भावना एकत्र येतात. त्या फक्त मनात ठेवून दिल्यास त्या दीर्घकालीन मानसिक आरोग्यावर परिणाम करतात. पण त्या लिहिल्यास त्या भावना बाहेर पडतात. यालाच कॅथार्सिस म्हणतात. पेनीबेकर एक्सप्रेसिव्ह रायटिंग थेरपीमधील प्रयोग दाखवतो की नकारात्मक भावना नियमित लिहिणाऱ्या लोकांमध्ये नैराश्य, तणाव याचे प्रमाण लक्षणीय घटले. नंबर 3, स्ट्रेस आणि चिंतेमध्ये घट. लिहिल्याने मन हलके होते, कारण जणू काही त्या विचारांना आपण एक योग्य ठिकाण दिले आहे. लेखनाचा उपयोग मानसोपचार तज्ज्ञ अँझायटी किंवा PTSD, post traumatic stress disorder असलेल्या रुग्णांवर करतात. यालाच एक्सप्रेसिव्ह रायटिंग इंटरव्हेन्शन असे म्हणतात. वयस्क लोकांमध्ये झालेले एका अभ्यासात असं दिसून आलंय की दररोज फक्त 15 ते 20 मिनिटं मनातलं लिहिल्यास रक्तदाब कमी होतो, झोप सुधारते आणि चिंता कमी होते. नंबर 4, आत्मचिंतनाची क्षमता वाढते. मनातल्या विचारांना शब्द दिले की आपण त्याकडे एक तटस्थ निरीक्षक म्हणून पाहू लागतो. त्यामुळे आपण स्वतःच्या विचारांना आणि प्रतिक्रियांना समजून घेऊ शकतो. ही एक प्रकारची माइंडफुलनेस प्रक्रिया आहे. CBT, cognitive behavioural therapy, याच्या अनेक तंत्रांमध्ये विचार लिहिणे हा एक महत्त्वाचा भाग असतो. यात थॉट डायरी वापरली जाते, जिथे आपण आपले विचार, भावना आणि प्रतिक्रियांचे विश्लेषण करतो. हे आत्मविकासासाठी अतिशय उपयुक्त ठरते. नंबर 5, आत्मविश्वास वाढतो. जेव्हा तुम्ही मनातल्या भावनांना शब्दरूप देता तेव्हा त्या भावना व्यवस्थित होतात.
त्या माझ्या ताब्यात आहेत असं वाटू लागतं. यामुळे स्वतःबद्दलचा आत्मविश्वास आणि आत्मभान वाढतो. आपल्या आयुष्यातले आव्हान, दुःख, संघर्ष हे आपण हाताळू शकतो असं लिहित राहिल्याने वाटू लागतं. या प्रक्रियेला नॅरेटिव्ह थेरपी असं एक तत्वज्ञान आहे. यात आपण स्वतःची गोष्ट नव्याने लिहितो. नंबर 6, भावनांचे नियमन शिकतो. आपण अनेक वेळा एखाद्या क्षणी खूप संतापतो, निराश होतो किंवा खचतो. अशावेळी लगेचच प्रतिक्रिया देणं टाळून ती भावना लिहून काढणं खूप फायदेशीर ठरू शकतं. या सवयीमुळे आपण विचारांवर आणि भावनांवर ताबा ठेवू शकतो, निर्णय अधिक शांतपणे घेऊ शकतो. यालाच इमोशनल रेग्युलेशन म्हणतात, जे मानसिक आरोग्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहे. नंबर 7, क्रिएटिव्ह, सर्जनशील विचारांना चालना मिळते. मनातली गोंधळलेली ऊर्जा लेखनात रूपांतरित झाली की ती सर्जनशील बनते. बऱ्याच लेखक, कवी, विचारवंत, वैज्ञानिकांना लिहून विचार करणं अधिक सोयीचं वाटतं. जुलिया कॅमरॉन यांनी सुचवलेली मॉर्निंग पेजेस ही संकल्पना सर्जनशील विचारांसाठी प्रसिद्ध आहे. यात दररोज सकाळी मनात येणाऱ्या विचारांची नोंद घ्यायची असते. हे लिहिणं आपल्या अंतर्मनाशी संपर्क निर्माण करतं. नंबर 8, निर्णय क्षमता सुधारते. लिहून आपण विचारांचे सकारात्मक व नकारात्मक पैलू समजू शकतो. त्यामुळे निर्णय घेणे सोपे होते. एखादा निर्णय घ्यायचा असेल तर प्रो आणि कॉन लिहिण्याची पद्धत खूप उपयुक्त ठरते. अनेक व्यावसायिक मानसोपचार तज्ज्ञ, कोचेस हे जर्नलिंग फॉर डिसिजन मेकिंग वापरतात. यामुळे विचार सुसंगत होतात आणि गोंधळ कमी होतो. नंबर 9, दीर्घकालीन मानसिक आरोग्यावर सकारात्मक प्रभाव. पेनी बेकर आणि त्यांचे सहकारी यांचं संशोधन दाखवतं की जे लोक नियमितपणे विचार लिहितात त्यांची प्रतिकारशक्ती चांगली असते, त्यांचं आजारी पडण्याचं प्रमाण कमी असतं आणि मानसिक आरोग्य उत्तम असतं. हे लेखन एक प्रकारचं स्वतःशी असलेलं संवाद माध्यम बनतं. या संवादातूनच दीर्घकालीन भावनिक आरोग्य जपले जातात. नंबर 10, झोप सुधारते. बऱ्याच लोकांना झोपताना विचारांची गर्दी होते. अशा वेळी जर विचार लिहून काढले तर मेंदू तात्पुरता शांत होतो. संशोधनानुसार झोपण्याआधीचे ग्रॅटिट्यूड जर्नलिंग म्हणजे आभारदर्शक लेखन झोपेच्या गुणवत्तेत सुधारणा घडवते. नंबर 11, एकटेपणा कमी होतो. मनातलं लिहिणं ही एक आत्मसंवादाची प्रक्रिया असते. त्यामुळे जेव्हा तुमचं कोणी ऐकायला नाही तरी एक लिसनर म्हणून कागद आणि पेन असतं. हे एकटेपणा दूर करतं. हे खास करून ज्येष्ठ व्यक्तींमध्ये फार उपयोगी ठरतं. नंबर 12, नातेसंबंध सुधारतात. आपल्या भावना आणि गरजा स्पष्टपणे समजल्यावर आपण त्या इतरांना योग्यरित्या सांगू शकतो. लिहून विचार मांडल्याने संवादात स्पष्टता येते. अशा प्रकारे लेखन हे नात्यांमध्ये समजूतदारपणा आणि सहानुभूती निर्माण करू शकतं. नंबर 13, भूतकाळावर प्रक्रिया करण्यास मदत. काही जुने अनुभव, शोक, आघात हे आपल्याला विसरता येत नाही, पण त्या घटनांचं लेखन केल्याने त्यावर आपण प्रक्रिया करू शकतो. यालाच ट्रॉमा प्रोसेसिंग थ्रू रायटिंग म्हणतात. पेनी बेकर यांचा एक अभ्यास दाखवतो की ज्या लोकांनी भूतकाळातल्या दुःखद घटनांवर लिहिलं त्यांना पुढे जाऊन त्या आठवणींनी कमी त्रास झाला. कसं लिहावं? रायटिंग टेक्निक्स. नंबर 1, free writing.
जे काही मनात येईल ते थेट लिहा. व्याकरण, रचना, शुद्ध लेखनाची काळजी न करता. नंबर 2, थॉट जर्नलिंग. एखाद्या प्रसंगानंतर आपले विचार, भावना, कृती यांची नोंद घेणे. नंबर 3, gratitude journal. दररोजच्या आयुष्यातल्या 3 गोष्टी ज्या तुमच्यासाठी आभार व्यक्त करण्यासारख्या आहेत त्या लिहिणे. नंबर 4, लेटर्स टू सेल्फ. स्वतःला पत्र लिहिणे, जसे की प्रिय मी, आज मी खूप विचारात आहे. नंबर 5, प्रॉम्प्ट्स वापरणे, जसे की आज माझं मन खूप अस्वस्थ आहे कारण मला सध्या जे सर्वात जास्त त्रास देत आहे ते. मी जेव्हा रागावतो तेव्हा मला वाटतं की. मनातले विचार कागदावर लिहिणे ही एक खूपच सोपी पण प्रभावी सवय आहे. यात पैसा लागत नाही, वेळ कमी लागतो आणि परिणाम दीर्घकालीन असतात. मानसिक आरोग्य सुधारण्याचं हे एक मुक्त साधन आहे. आपल्या भावनांचा स्वीकार, त्यांचं स्वरूप समजून घेणं आणि स्वतःच्या आयुष्यावर पुन्हा नियंत्रण मिळवणं या सगळ्याच बाबतीत लिहिणं मदतीचं ठरतं. काही शब्द मनातच ठेवू नका, त्यांना कागदावर उतरवा. ते शब्द तुमचं मन हलकं करतील, मार्ग दाखवतील आणि स्वतःच्या आत्म्याशी मैत्री घडवून देतील. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.